रमी.
अ, प्रचार शुभारंभ झाला आहे तर काय भावना आहे आता?
काय नाही, जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आत्ताही जनतेला खूप चांगली संधी आहे. खरं तर आम्हाला जास्ती काही बोलण्यासारखं ठेवलेलंच नाही आहे. बऱ्यापैकी सगळ्या उमेदवारांची भूमिका स्पष्ट झालेली आहे आणि ही निवडणूक मंगळवेढेकरांची न्यायप्रिय जनता स्वतः यामध्ये सहभाग घेऊन त्यांची स्वतःची निवडणूक म्हणून ह्यात नक्की ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडेल आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहील एवढा ठाम विश्वास आहे.
जिल्हा परिषद हुलजंती अ, जिल्हा परिषद दहिवडी गटामध्ये, लक्ष्मी दहिवडीमध्ये काय विजन घेऊन उतरला तुम्ही?
लक्ष्मी दहिवडी.
तिथले आत्ता बऱ्यापैकी मी भाषणामध्ये पण बोललेले आहे. तिथं आरोग्य सुविधा असेल, शाळांची अवस्था असेल, रस्त्यांची दुरावस्था असेल, तिथल्या जेवढे काही एकवीस गावं आहेत त्यामध्ये अर्ध्या भागाला चांगलं पाणी आहे, पण अर्धा भाग अजूनही रात्रीची वीज पुरवठा केल्यामुळं तिथल्या शेतकरी बांधवांच्या बरेचसे हाल होत आहेत. काही काही ठिकाणी गावांना जोडणारा रस्ता सुद्धा उपलब्ध नाहीये आणि असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. त्याचबरोबर नऊ वर्ष तिथं दाद मागायला कुणीच उपलब्ध नव्हतं, त्यामुळंही ते प्रश्न रखडलेले आहेत. आणि तिथला बराचसा मतदार जो आहे त्यांनी मतदान मनासारखं न केल्यामुळं काही ठिकाणी दिलेला निधी सुद्धा परत काढून घेतलेला आहे. तर असे सगळे प्रश्न तिथं उपस्थित असताना ह्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेऊनच मी तिथं उतरलेली आहे.
मतदारांना काय आवाहन करत आहे?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की आज जो निर्धार केलेला आहे, आज ज्या भूमिकेनं आपण आमच्या सगळ्यांचा निर्णय घेणार आहात, तो निर्णय मतदानाच्या दिवशीपर्यंत त्या निर्णयासोबत ठाम राहावा. कुणी कशाचंही आमिष दाखवलं तर मतदार मायबापांनो, माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही सगळेजण आमचा न्याय कराल याची मला खात्री आहे.
लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही निवडणूक त्या गटामधून लढवताय, पण त्या गटामध्ये आयात उमेदवाराची संख्या कुठेतरी जास्त झाल्याची दिसते, त्याबद्दल काय सांगताय?
मुळात आत्ता पण बऱ्यापैकी सभेमध्ये सगळ्यांनीच आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामध्ये एक स्पष्ट होतंय की मी आजच्या माझ्या मनोगताची सुरुवात करताना सुद्धा स्वर्गीय भारत नाना भालकेंची आठवण का केली, तर मंगळवेढा उपसा सिंचन योजना जी आहे ती खरं तर भारत नानांनी मंजूर केली होती, पण त्याच्यामध्ये इतका सगळा बदल करून आपल्या सोयीप्रमाणे ती योजना करून आज केवळ निवडणुकीसाठी वापरली जाते. आणि अशी परिस्थिती जर तालुक्यामध्ये असेल तर तुम्हाला स्थानिक उमेदवार कसे तयार होणार आहेत? कारण बरीचशी कामं आज मतं मागताना सुद्धा समोरचे जे काही विरोधक आहेत ते नको त्या कामांचं नको ते काम सांगून मतं मागतायत. आणि त्यामुळं मुळात हे देखील कळालं पाहिजे की ही निवडणूक जिल्हा परिषदेची आहे, तर तिथे जिल्हा परिषदेच्याच कामाबद्दल चर्चा झाली पाहिजे. जी कामं ऑलरेडी आधीच्या आमदारांनी मंजूर करून आणलेली आहेत तीच गाजवत ठेवून आजपर्यंत राजकारण करण्यात काय मजा आहे?
वीस पंचवीस वर्षापासून इथं आमदार होते, मंत्री सुद्धा होते. एकंदरीत त्यांनी सुद्धा खूप कामे केलेली आहेत. मग त्या कामाचा सुद्धा एक प्रकारे फायदा आपल्याला या निवडणुकीत कसा होईल?
अ, अ, मला खरं सांगायचं झालं तर जसं प्रतिस्पर्धी करतायत तसं मला करायचं नाहीये. साहेबांनी जे काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं केलेलं आहे, तालुक्याला कायम सदैव प्रत्येक मतदारासाठी अवेलेबल राहून त्यांनी जे काम केलेलं आहे तेच काम त्याच्यापेक्षा चांगलं कसं करता येईल आणि जनतेच्या प्रत्येक प्रश्न कसा सोडवता येईल यावर जास्ती भर देणार आहे. जे काम ऑलरेडी त्यांनी त्यांच्या काळात केलेलं आहे ते गाजवत मत मागण्यात सुद्धा काही अर्थ नाहीये. उलट त्यांनी जे काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं केलेलं आहे, त्या विश्वासावरती मला नक्कीच पुढं काम करण्याची संधी मतदार बंधू भगिनी मला देतील याची खात्री आहे.